नागपूरसारखा हिंसाचार राज्यात कुठेही खपवून घेतला जाणार नाही. दंगेखोरांविरोधात कठोर कारवाई करण्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे स्पष्ट निर्देश. नागपूर हिंसाचार प्रकरणी एकशे चार जणांची ओळख पटली असून ब्याण्णव जणांना अटक. आक्षेपार्ह मजकूर टाकणाऱ्या समाजमाध्यम खात्यांवरही कारवाई. गडचिरोली जिल्ह्यात वाघांच्या हल्ल्यात होणारी मनुष्यहानी रोखण्यासाठी तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली सर्वंकष आराखडा तीन महिन्यात तयार करण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. भारतीय अर्थव्यवस्थेच्या जी डी पीत गेल्या दशकात दुपटीनं वाढ. लवकरच भारत जपानला मागे टाकून चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था होईल, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचा अंदाज. यंदाचा पुण्यभूषण पुरस्कार ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ आणि धोरणकर्ते डॉक्टर विजय केळकर यांना जाहीर. जगाला शुद्ध पाण्याचं महत्त्व पटवून देण्यासाठी आणि पाण्याच्या स्रोतांच्या शाश्वत व्यवस्थापनाला सहकार्य देण्याच्या उद्देशानं आज साजरा होत आहे जागतिक जलदिन. आजच्या अर्थ अवरमध्ये भारतही होणार सहभागी. महत्त्वाची ठिकाणं, स्मारकं, सार्वजनिक आणि खाजगी संस्थांमध्ये एकाच वेळी दिवे बंद होणार. अठराव्या I P L स्पर्धेला आजपासून सुरुवात. कोलकाता नाईट रायडर्स आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू यांच्यात कोलकात्याच्या ईडन गार्डन स्टेडियमवर होणार सलामीची लढत. आणि विश्वविजेते मुष्टियोद्धे जॉर्ज फोरमन यांचं काल ह्युस्टन इथे वयाच्या शहात्तराव्या वर्षी निधन. नमस्कार, साडेचारच्या बातमीपत्रात मी आशुतोष भालचंद्र सावे आपलं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. नागपूरसह महाराष्ट्रात कोणत्याही प्रकारचा हिंसाचार सहन केला जाणार नाही. नागपुरात झालेल्या हिंसाचाराची नुकसान भरपाई दंगेखोरांकडून घेतली जाईल आणि येत्या तीन ते चार दिवसात नुकसानग्रस्तांना नुकसान भरपाई दिली जाईल, असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं आहे. मुख्यमंत्र्यांनी आज पोलीस आयुक्त रवींद्र सिंघल यांच्यासह इतर पोलीस अधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन या प्रकरणाची संपूर्ण माहिती घेतली. त्यानंतर आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. दंगेखोरांनी भरपाई न दिल्यास त्यांची मालमत्ता जप्त करावी, दंगेखोरांवर कोणत्याही प्रकारे दया दाखवली जाऊ नये, अशा सूचना त्यांनी पोलिसांना केल्या आहेत. नागपूर शहरात लावलेले निर्बंध शिथिल करण्याचा प्रयत्न सुरू आहे, मात्र निर्बंध शिथिल करताना पोलिसांनी सजग राहण्याचे निर्देश दिल्याचंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं.
गाड्या फोडणं, काहींच्या पार्शली गाड्या फुटल्या आहेत, त्या सगळ्यांना पालकमंत्र्यांनी स्वतः लक्ष घातलेलं आहे. त्या सगळ्यांना नुकसान भरपाई ही येत्या तीन ते चार दिवसात दिली जाईल आणि आता जो काही आपण काही निर्बंध घातलेले आहेत त्या निर्बंधांमुळे थोडं जनजीवनावर परिणाम होतोय, व्यापारावरही परिणाम होतोय, त्यामुळे ते लवकरात लवकर त्यात शिथिलता आणावी अशा प्रकारचा प्रयत्न आहे. पण त्याचवेळी पोलीस सजग राहणार आहेत आणि कोणीही दंगा करण्याचा प्रयत्न केला तरी देखील अतिशय कडक कारवाई केली जाईल. आत्ता जे काही नुकसान झालेलं आहे हे सगळं नुकसान दंगेखोरांकडनं वसूल करण्यात येईल, त्याची सगळी किंमत काढली जाईल आणि ते दंगेखोरांकडनं वसूल केलं जाईल आणि दंगेखोरांनी ते पैसे भरले नाहीत तर त्यांची प्रॉपर्टी विकली जाईल. अशा प्रकारे नागपूरमध्ये किंवा महाराष्ट्रात कुठेही या गोष्टी सहन केल्या जाणार नाहीत.
नागपुरात झालेल्या हिंसेचे सर्व सीसीटीव्ही, मोबाईल व्हिडिओ तसंच पत्रकारांचे व्हिडिओ तपासून त्यामार्फत आरोपींचा शोध सुरू असून आतापर्यंत एकशे चार जणांची ओळख पटली असल्याचं त्यांनी सांगितलं. या प्रकरणी आतापर्यंत ब्याण्णव जणांना अटक करण्यात आली असून त्यापैकी अठरा जण अल्पवयीन आहेत. समाज माध्यमावरून अफवा पसरवून हिंसा वाढवण्याचा प्रयत्न करणाऱ्या अडुसष्ट पोस्ट आतापर्यंत डिलीट करण्यात आल्या आहेत. तसंच या खातेधारकांवर कारवाई करण्यात आली आहे, अशी माहितीही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिली. नागपूर हिंसाचार प्रकरणी पोलिसांनी काल रात्री उशिरा अल्पसंख्याक लोकशाही पक्षाचे कार्यकारी अध्यक्ष हमीद इंजिनियर याला अटक केली. काल कोठडीची मुदत संपलेल्या चाळीसहून जास्त जणांना न्यायालयात हजर करण्यात आलं. त्यापैकी एकवीस आरोपींना न्यायालयीन कोठडीत तर एकोणीस आरोपींना पोलीस कोठडीत पाठवण्यात आलं आहे. त्यापूर्वी अटक केलेल्या सतरा जणांची पोलीस कोठडी आज संपत असून त्यांनाही आज न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. या घटनेचा मुख्य संशयित आरोपी फहीम खानची प्रकृती बिघडल्यानं त्याला काल रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. उपचारानंतर त्याला न्यायालयीन कोठडीत पाठवण्यात आलं आहे. नागपूर हिंसाचार प्रकरणी महाराष्ट्र काँग्रेसच्या समितीनं पोलीस आयुक्त रवींद्र सिंघल यांची भेट घेऊन या घटनेतील दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. घटनास्थळी अद्याप संचारबंदी लागू असल्यानं पोलीस आयुक्तांनी समितीला तिथे दौरा करण्याची परवानगी नाकारली. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
डिजिटल बँकिंगचा काळ आला, टाइम वाचवत चला. डिजिटल बँकिंग सोपं ऐसे, भरा तुम्हाला हवे ते पैसे, कधीही कुठेही सेफ आहे, फास्ट आहे, प्रत्येक पेमेंट बोटांवर सेट आहे. देण्या घेण्याचे आहेत ऑप्शन्स किती, I M P S, N E F T, U P I. चोवीस तास करतात हे काम, पेमेंट सोपं आणि मिळतो आराम.
आरबीआय सांगते आहे, जाणकार बना, सतर्क रहा.
गडचिरोली जिल्ह्यात वाघांच्या हल्ल्यामुळे होणारी मनुष्यहानी टाळण्यासाठी तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली उपाययोजनांचा एक आराखडा तयार केला जावा असे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. या आराखड्यात हल्ल्यांमागची कारणं, गेल्या पाच वर्षात वाघ हल्ल्यात बळी गेलेल्यांच्या कुटुंबियांना नुकसान भरपाई देणं, वाघांचं स्थलांतर अशा विविध पैलूंचा अभ्यास करून तीन महिन्यात अहवाल द्यावा असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. मित्रा संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी प्रवीण परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली हा आराखडा तयार करावा असं त्यांनी सांगितलं. गडचिरोली जिल्ह्यात गेल्या पाच वर्षात पन्नासहून अधिक जणांचा वाघांच्या हल्ल्यामध्ये मृत्यू झाला आहे. दिल्ली उच्च न्यायालयाचे न्यायाधीश यशवंत वर्मा यांची अलाहाबाद उच्च न्यायालयात करण्यात आलेली बदली आणि भ्रष्टाचार प्रकरणी चौकशी प्रक्रिया यांचा परस्परांशी संबंध नाही असं सर्वोच्च न्यायालयानं स्पष्ट केलं आहे. या न्यायाधीशांच्या घरी आग लागल्याची घटना झाल्यानंतर मोठी रोख रक्कम सापडल्याप्रकरणी त्यांची बदली झाल्याच्या वृत्तानंतर न्यायालयानं हे स्पष्टीकरण दिलंय. वर्मा यांच्या बदलीची शिफारस आधीच करण्यात आली होती, त्यानुसार हे आदेश निघाले. मात्र त्या प्रकरणीही न्यायवृंद कॉलेजियम नवा निर्णय देऊ शकेल असंही न्यायालयानं म्हटलं आहे. रोख रक्कम सापडल्याप्रकरणी त्यांची वेगळी चौकशी होणार आहे. भारताच्या सकल राष्ट्रीय उत्पन्नाच्या अर्थात जी डी पीच्या वृद्धिदरात गेल्या दहा वर्षात एकशे पाच टक्क्यांची म्हणजे जवळपास दुपटीनं वाढ झाली आहे असं जागतिक नाणेनिधीनं म्हटलं आहे. दोन हजार पंधरामध्ये दोन पूर्णांक एक ट्रिलियन डॉलर्सची भारतीय अर्थव्यवस्था आता चार पूर्णांक तीन ट्रिलियन डॉलर्सवर पोहोचली आहे असं नाणेनिधीच्या ताज्या आकडेवारीत म्हटलं आहे. भारतात जगात पाचवी सर्वात मोठी अर्थव्यवस्था असून लवकरच भारत जपानलाही मागे टाकेल असा अंदाजही वर्तवण्यात आला आहे. गेल्या दशकात जपानच्या जी डी पीमध्ये काहीही बदल झाला नाही तर अमेरिकेचा विकास दर सहासष्ट टक्के आणि चीनचा चव्वेचाळीस टक्के इतका वाढल्याचं नाणेनिधीनं म्हटलं आहे. अमरावती इथल्या श्री शिवाजी शिक्षण संस्थेच्या वतीनं यावर्षीपासून सुरू केलेला पंजाबराव देशमुख स्मृती पुरस्कार केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना आज प्रदान करण्यात आला. पाच लाख रुपये रोख, स्मृतिचिन्ह, मानपत्र, शाल आणि श्रीफळ असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. शिक्षणाचं सार्वत्रिकीकरण करण्यासाठी तसंच सर्वसामान्यांपर्यंत गुणवत्तापूर्ण शिक्षण पोहोचवण्याच्या उद्दिष्टानं शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव देशमुख यांनी सुरू केलेली ही संस्था आज विदर्भाच्या कानाकोपऱ्यात पोहोचली आहे असे गौरवोद्गार गडकरी यांनी यावेळी काढले. ज्ञान शिक्षणापुरतं किंवा व्यवसाय आणि नोकरीपुरतं मर्यादित नाही तर ती एक मोठी ताकद आहे असं मतही गडकरी यांनी व्यक्त केलं. यावेळी गडकरी यांच्या हस्ते अकोला इथल्या वंदना धोत्रे आणि भंडारा जिल्ह्यातील वंदना वैद्य या महिला शेतकऱ्यांना त्यांच्या यशासाठी शारदाबाई पवार उत्कृष्ट महिला शेतकरी पुरस्कार देण्यात आला. या कार्यक्रमाला ज्येष्ठ नेते शरद पवार दूरदृश्य प्रणालीद्वारे उपस्थित होते.
ज्येष्ठ अर्थतज्ञ डॉक्टर विजय केळकर यांना अर्थशास्त्र क्षेत्रातल्या अतुलनीय योगदानाबद्दल दोन हजार पंचवीस या वर्षाचा पुण्यभूषण पुरस्कार जाहीर झाला आहे. ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांच्या अध्यक्षतेखालील निवड समितीनं हा निर्णय जाहीर केला आहे. दोन लाख रुपये रोख, स्मृतिचिन्ह आणि मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. पुण्याच्या पुण्यभूषण संस्थेचं हे पुरस्काराचं सदतीसावं वर्ष आहे. यंदा सीमेवर शौर्य गाजवणाऱ्या चार जवानांना आणि एका वीरमातेलाही गौरवलं जाणार आहे, अशी माहिती या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर सतीश देसाई यांनी दिली आहे. जगाला शुद्ध पाण्याचं महत्त्व पटवून देण्यासाठी आणि पाण्याच्या स्रोतांच्या शाश्वत व्यवस्थापनाला सहकार्य देण्याच्या उद्देशानं आजचा बावीस मार्च हा दिवस जागतिक जलदिन म्हणून साजरा केला जातो. लोकांमध्ये पाण्याच्या दुर्भिक्षाची जाणीव निर्माण करणं आणि दुर्भिक्ष कमी करण्यासाठी लोकांना प्रेरित करणं हा यामागचा उद्देश आहे. शाश्वत विकास उद्दिष्टांशी हे उद्दिष्ट सुसंगत असून दोन हजार तीसपर्यंत सर्वांना पाणी आणि स्वच्छता प्रदान करण्याची खात्री याद्वारे दिली जाते. एकोणीसशे ब्याण्णव साली संयुक्त राष्ट्रांनी ब्राझीलची राजधानी रिओ the Janeiro इथे पर्यावरण आणि विकास या मुद्द्यावर एक परिषद आयोजित केली होती. त्यावेळी बावीस मार्च हा जागतिक जलदिन म्हणून साजरा करण्याचा औपचारिक ठराव मंजूर करण्यात आला. संपूर्ण जगाला भेडसावत असलेलं पाण्याचं दुर्भिक्ष सर्वांसमोर मांडण्यासाठी संयुक्त राष्ट्रांनी एकोणीसशे त्र्याण्णव सालापासून हा दिवस साजरा करायला सुरुवात केली. हिमनद्यांचं जतन हा यावर्षीचा विषय आहे. जागतिक शुद्ध पाणी पुरवठा कायम ठेवण्यामध्ये हिमनद्यांचं असलेलं महत्त्व आणि वातावरण बदलाच्या पार्श्वभूमीवर त्यांच्या जतनासाठीच्या उपाययोजनांची तातडीची गरज यावर यंदाच्या वर्षी भर देण्यात येणार आहे. जागतिक जलदिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मानवी जीवनात पाण्याचं महत्त्व विशद केलं आहे. पाणी वाचवण्यासाठी आणि शाश्वत विकासाला चालना देण्यासाठी आपल्या वचनबद्धतेची हा दिवस पुष्टी करतो. पाणी ही संस्कृतींची जीवनरेखा आहे आणि म्हणूनच भविष्यातल्या पिढ्यांसाठी पाण्याचं संरक्षण करणं अधिक महत्त्वाचं आहे, असं पंतप्रधानांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे.
लोके जीवानाम जीवनम समृतम, अर्थात संसार में जल ही हर एक जीव के जीवन का आधार है और जल ही सबसे बड़ा संसाधन भी है। इसलिए तो हमारे पूर्वजों ने जल संरक्षण के लिए इतना जोर दिया। वेदों से लेकर पुराणों तक हर जगह पानी बचाने को, तालाब, सरोवर आदि बनवाने को मनुष्य का सामाजिक और आध्यात्मिक कर्तव्य बताया गया है।
हम सब ने एक कहावत कई बार सुनी होगी, बिन पानी सब सून। बिना पानी जीवन पर संकट तो रहता ही है, व्यक्ति और देश का विकास भी ठप पड़ जाता है। जल जीवन मिशन में पानी पहुंचाने से लेकर पानी के प्रबंधन और रखरखाव पर भी पूरा जोर है और इसमें भी गांव के लोगों की भूमिका बहुत अहम है। गांव में पानी के स्रोतों के संरक्षण को लेकर भी काम किया जा रहा है। हो सकता है कि आप अभी जहां हो वहां पानी पर्याप्त मात्रा में उपलब्ध हो, लेकिन आपको उन करोड़ों लोगों को भी हमेशा याद रखना है जो जल संकट वाले क्षेत्रों में रहते हैं, जिनके लिए पानी की एक एक बूंद अमृत के समान होती है। कुंभ से प्रेरणा लेते हुए हमें नदी उत्सव की परंपरा को नया विस्तार देना होगा। इससे वर्तमान पीढ़ी को पानी का महत्व समझ आएगा, नदियों की साफ सफाई को बल मिलेगा, नदियों की रक्षा होगी।
पंतप्रधानांनी दोन हजार एकवीसमध्ये कॅच the rain या पावसाचं पाणी साठवणाऱ्या मोहिमेची सुरुवात करून येणाऱ्या पिढ्यांसाठी जलसमृद्ध भारत बनवण्याच्या दृष्टीनं एक महत्त्वाचा निर्णय घेतला होता. आजच्या जागतिक जलदिनानिमित्त जलशक्ती मंत्रालयातर्फे जलसंधारणाला प्रोत्साहन देण्यासाठी विशेष मोहीम राबवण्यात येणार आहे. जलशक्ती अभियान कॅच the rain या नावानं करण्यात येणाऱ्या या अभियानादरम्यान समुदायाच्या सहभागातून आणि नाविन्यपूर्ण धोरणाच्या माध्यमातून जलसंधारण आणि व्यवस्थापन यावर भर देण्यात येणार आहे. जागतिक जलदिनानिमित्त हवामान बदल आणि पाण्याच्या वाढत्या आव्हानाला तोंड देण्यासाठी पाण्याची सुरक्षा, रेन वॉटर हार्वेस्टिंग आणि भूजलाचं पुनर्भरण यावर भर देण्यात येणार आहे. यासाठी देशातल्या एकशे अठरा जिल्ह्यांची निवड करण्यात आली आहे. पर्यावरणाशी संबंधित सर्वात खोलवर रुजलेली चळवळ म्हणून ओळख असलेल्या अर्थ अवरमध्ये सहभागी होण्याचा निर्णय भारतानं घेतला आहे. यावेळी भारताचा मुख्य भर जलसंधारणावर राहणार असून त्याद्वारे देशभरातल्या कोट्यवधी जनतेला आपल्या वसुंधरेकरता सक्रिय कृती करण्यासाठी प्रोत्साहन दिलं जाणार आहे. पाण्याबाबत शहाणे व्हा हा यंदाच्या वर्षाच्या अर्थ अवरचा विषय आहे. अर्थ अवर ही जगातली सर्वात मोठी दिवे बंद करण्याची कृती असून ती दरवर्षी आजच्या दिवशी रात्री साडेआठ ते साडेनऊ या दरम्यान पाळली जाते. या तासाभरामध्ये पृथ्वीवरील लोकांनी अनावश्यक दिवे बंद करणं अपेक्षित आहे. याद्वारे पर्यावरण जतन आणि वातावरण कृती याबद्दलची त्यांची कटिबद्धता दिसून येते. भारतही या मोहिमेमध्ये सहभागी होणार आहे. त्यानुसार महत्त्वाची ठिकाणं, स्मारकं, सार्वजनिक आणि खाजगी संस्था आणि समुदाय एकाच वेळी दिवे बंद करणार आहेत. दोन हजार सात साली ऑस्ट्रेलिया सिडनी इथे सर्वप्रथम अर्थ अवर साजरा करण्यात आला. त्यानंतर त्याला जागतिक मान्यता मिळाली.
दोन दिवस चालणाऱ्या नवसखी सरस महोत्सवाचं आज मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते नागपुरातल्या दक्षिण मध्य सांस्कृतिक केंद्र इथे उद्घाटन झालं. यावेळी नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी सर्व मान्यवरांनी विविध स्टॉल्सवर जाऊन विविध उत्पादनांची माहिती घेतली आणि विविध पदार्थांची चव घेत नवसखी सरस महोत्सवात सहभागी महिला उद्योजिकांना शुभेच्छा दिल्या. या नवसखी महोत्सवात बचत गटांकडून उत्पादित खाद्यवस्तूंचे स्टॉल लावण्यात आले आहेत. ग्रामविकास आणि पंचायत राज विभाग, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान तसंच जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा जिल्हा परिषद नागपूरतर्फे या महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. विविध प्रलंबित दावे त्वरित मिटवण्यासाठी अकोला जिल्ह्यात आज राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलं होतं. या लोक अदालतीत दहा हजारपेक्षा अधिक प्रकरणं ठेवण्यात आली होती. यामध्ये भूसंपादन, धनादेश, कौटुंबिक दावे अशा दिवाणी आणि फौजदारी दोन्ही खटल्यांचा समावेश होता. जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव योगेश पैठणकर यांनी नागरिकांच्या तक्रारी जाणून घेत त्यांची प्रकरणं निकालामध्ये काढली. अशा अदालती त्वरित न्याय मिळण्यासाठी महत्त्वाच्या ठरतात असं मत पैठणकर यांनी यावेळी व्यक्त केलं.
अनेक प्रलंबित केसेस निकाली निघाले आहेत. त्यात वैवाहिक वाद असतील, मोटर ॲक्सिडेंट क्लेम असतील, भूसंपादन केस असतील, चेक बाउन्सचे केस असतील, अनेक केसेस निघाले आहेत. काही केसेस अशा आहेत की ज्या कोर्टात येण्यापूर्वीच आपण त्या निकाली काढतोय. त्यामुळं मला आनंद होत आहे की लोकांचा उत्साह या पूर्ण जिल्हाभर पाहायला मिळाला.
दूरदर्शन केंद्र मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागाकडून महाराष्ट्रातल्या सर्व छत्तीस जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर अथवा कॅमेरामन यांचं पॅनेल तयार करण्यासाठी पात्र आणि अनुभवी व्यक्तींकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज स्वीकृतीची तारीख आठ एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत वाढवण्यात आली आहे. घेऊयात अधिक माहिती.
प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईकडून महाराष्ट्रातील सर्व छत्तीस जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर कॅमेरामनचं पॅनल तयार करण्यासाठी दृश्य वार्तांकन करण्याचा अनुभव असणाऱ्या व्यक्ती, मालक, भागीदारी कंपन्या, व्यावसायिक संस्था, संघटनांकडून अर्ज मागवण्यात येत आहेत. सिनेमॅटोग्राफी, व्हिडिओग्राफी, वृत्तसंकलन, प्रसारण पत्रकारितेतील अनुभव असणारे उमेदवार अर्ज करू शकतात. सध्या पॅनलवर असलेल्या स्ट्रिंगर्सनाही नव्यानं अर्ज सादर करावे लागतील आणि त्यांनाही नवीन पॅनलसाठीच्या निवड प्रक्रियेतूनच जावं लागेल. मार्गदर्शक तत्व, अटी याबाबतची सविस्तर माहिती आणि अर्ज W W W dot Prasar Bharati dot G O V dot in या संकेतस्थळावर इन्फॉर्मेशन या विभागात वॅकन्सीज इथं उपलब्ध आहे.
अर्जासोबत Prasar Bharati I P S B Doordarshan Mumbai या नावे एक हजार एकशे ऐंशी रुपयाचा ना परतावा धनाकर्ष अर्थात डी डी जोडावा. ज्या जिल्ह्याकरता पॅनलमध्ये समावेश हवा आहे त्या जिल्ह्याचा अर्जावर उल्लेख करावा. अर्ज स्वीकृतीची तारीख आठ एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवण्यात आली आहे. धनाकर्षासह अर्ज प्रादेशिक वृत्त विभाग, दूरदर्शन केंद्र मुंबई इथं स्ट्रिंगर्स पॅनेल, जिल्ह्याचं नाव असा उल्लेख करून बंद लिफाफ्यात दिनांक आठ एप्रिल दोन हजार पंचवीस संध्याकाळी पाच वाजेपर्यंत किंवा त्याआधी पोहोचतील असे पाठवावेत.
आता राज्याच्या विविध जिल्ह्यांमधल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. सांगली जिल्ह्यातल्या जत, कवठे महांकाळ आणि कडेगाव या तीन तालुक्यांना स्वतंत्र बाजार समित्या मिळणार, पणन संचालकांनी माहिती मागवली. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात पैठण इथल्या नाथषष्ठी यात्रेत टाळ, मृदुंग, वीणा खरेदीसाठी वारकऱ्यांची मोठी गर्दी. श्री क्षेत्र पैठण येथील नाथ वंशाचा मानाचा वारकरी भूषण पुरस्कार बीडचे महंत लक्ष्मण महाराज मेंगडे यांना प्रदान. जळगाव जिल्ह्याच्या अमळनेर इथे तीस आणि एकतीस मार्च रोजी अहिराणी साहित्य परिषदेतर्फे होणाऱ्या पाचव्या अहिराणी साहित्य संमेलनाच्या बोधचिन्हाचं जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्या हस्ते अनावरण. महिला आर्थिक विकास महामंडळाच्या वतीनं अकोल्यात तीन दिवसांच्या नवतेजस्विनी प्रदर्शनाचं आयोजन. महिला बचत गटाच्या विविध वस्तूंची शंभर दालनं एकाच छताखाली उपलब्ध. जालन्याच्या मंठा तालुक्यातील पोखरी केंधळे इथल्या पूर्णा नदी पात्रातून ट्रॅक्टरच्या सहाय्यानं अवैध वाळू उपसा. जालन्याच्या हसनाबादमध्ये तीस लाख रुपये किमतीचा अवैध गुटखा न्यायालयाच्या आदेशानंतर अन्न आणि औषध प्रशासनानं हसनाबाद पोलिसांच्या सहाय्यानं केला नष्ट. गहाळ झालेले तब्बल एकशे एक मोबाईल तीन महिन्यात संबंधित नागरिकांना परत देण्याची ठाण्यातील नौपाडा पोलिसांची कामगिरी. अहिल्यानगर जिल्ह्यात कोपरगाव येवला रस्त्यावरच्या खेड शिवारात अज्ञात वाहनाच्या धडकेत बिबट्या झाला ठार. पंचनामा केल्यानंतर मृत बिबट्याचं करण्यात आलं शवविच्छेदन. आणि तेराव्या अखिल भारतीय मराठी संत साहित्य संमेलनाला आजपासून शिर्डी इथे सुरुवात. समाज एकसंघ ठेवण्याचं सामर्थ्य संत विचारांमध्ये आहे, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचं प्रतिपादन.
वळूया पुढच्या बातम्यांकडे. छप्पन्नाव्या वर्धापन दिनानिमित्त केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल अर्थात सी I S एफनं सुरक्षित तट समृद्ध भारत या संकल्पनेवर आधारित काढलेली सायकल रॅली आज रत्नागिरीत दाखल झाली. जिल्ह्यात दाखल होताच सहभागी जवानांचं एन सी सी, पोलीस आणि नागरिकांनी जोरदार स्वागत केलं. देशासाठी बलिदान दिलेल्या जवानांच्या वीरपत्नींचा यावेळी सी I S एफकडून सत्कार करण्यात आला. नंतर या रॅलीला पुढील प्रवासासाठी मान्यवरांकडून झेंडा दाखवून मार्गस्थ करण्यात आलं. तत्पूर्वी दापोली, दाभोळ, गुहागर मार्गे रत्नागिरीत दाखल झालेल्या या रॅलीतल्या जवानांनी समुद्र किनाऱ्यावरील नागरिकांची भेट घेत सागरी सुरक्षेबाबत जनजागृती केली. तसंच व्यसनमुक्तीचा संदेश देणारे पथनाट्य सादर केलं. अठराव्या I P L अर्थात इंडियन प्रीमियर लीगला आजपासून सुरुवात होतीये. स्पर्धेतली सलामीची लढत कोलकाता नाईट रायडर्स आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू यांच्यात कोलकात्याच्या ईडन गार्डन स्टेडियमवर होईल. संध्याकाळी सात वाजता या सामन्याला सुरुवात होईल. दोन हजार आठ नंतर पहिल्यांदाच हे दोन्ही संघ स्पर्धेचा सलामीचा सामना खेळत आहेत. दहा संघांनी या स्पर्धेत सहभाग घेतलाय. आजपासून पंचवीस मे पर्यंत चालणाऱ्या या स्पर्धेत एकूण चौऱ्याहत्तर सामने खेळवले जातील. स्पर्धेत वीस मे रोजी पात्रता फेरीचा पहिला सामना हैदराबाद इथे होईल. एकवीस मे रोजी बाद फेरीची लढत हैदराबाद इथेच खेळवली जाईल. तेवीस मे रोजी पात्रता फेरीचा दुसरा सामना कोलकाता इथे खेळला जाईल, तर पंचवीस मे रोजी अंतिम सामना कोलकात्याच्या ईडन गार्डन मैदानावर होणार आहे. जगातील सर्वात प्रभावशाली व्यक्तींपैकी एक आणि प्रसिद्ध मुष्टियोद्धा जॉर्ज फोरमन यांचं ह्युस्टन इथे वयाच्या शहात्तराव्या वर्षी निधन झालं. दोन वेळा हेवीवेट गटाचे विजेते बनलेले फोरमन एकोणीसशे अडुसष्ट साली ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये सुवर्णपदक जिंकल्यावर सर्वात आधी प्रसिद्धीला आले आणि त्यांचा समावेश हॉल ऑफ the फेममध्ये करण्यात आला. एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली झैरे इथे त्यांनी दंतकथा बनलेल्या मोहम्मद अली यांचा सामना केला. या सामन्यात आठव्या फेरीमध्ये नॉकआउटमध्ये बाद होऊनही सामना हरल्यानंतरही त्यांच्यासाठी आणि संपूर्ण क्रीडा विश्वासाठी तो सामना अविस्मरणीय ठरला. या सामन्यावर पुढे when we were Kings हा चित्रपट देखील बनला. त्यानंतर त्यांची मुष्टियुद्ध जगातली घोडदौड सुरू होती. मात्र वयाच्या केवळ अठ्ठावीसाव्या वर्षी त्यांनी क्रीडा क्षेत्रातून निवृत्ती घोषित करून सर्व जगाला आश्चर्याचा धक्का दिला. त्यानंतर त्यांनी एकोणीसशे सत्त्याऐंशी साली पुनरागमन केलं आणि एकोणीसशे चौऱ्याण्णव साली वयाच्या पंचेचाळीसाव्या वर्षी मायकेल मूर याला चितपट करून विजेतेपद पटकावलं. या वयातही विजेतेपद जिंकण्याचा विक्रम त्यांच्या नावावर आहे. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. नागपूरसारखा हिंसाचार राज्यात कुठेही खपवून घेतला जाणार नाही. दंगेखोरांविरोधात कठोर कारवाई करण्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे स्पष्ट निर्देश. नागपूर हिंसाचार प्रकरणी एकशे चार जणांची ओळख पटली असून ब्याण्णव जणांना अटक. आक्षेपार्ह मजकूर टाकणाऱ्या समाजमाध्यम खात्यांवरही कारवाई.
गडचिरोली जिल्ह्यात वाघांच्या हल्ल्यात होणारी मनुष्यहानी रोखण्यासाठी तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली सर्वंकष आराखडा तीन महिन्यात तयार करण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. भारतीय अर्थव्यवस्थेच्या जी डी पीत गेल्या दशकात दुपटीनं वाढ. लवकरच भारत जपानला मागे टाकून चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था होईल, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचा अंदाज. यंदाचा पुण्यभूषण पुरस्कार ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ आणि धोरणकर्ते डॉक्टर विजय केळकर यांना जाहीर. जगाला शुद्ध पाण्याचं महत्त्व पटवून देण्यासाठी आणि पाण्याच्या स्रोतांच्या शाश्वत व्यवस्थापनाला सहकार्य देण्याच्या उद्देशानं आज साजरा होत आहे जागतिक जलदिन. आजच्या अर्थ अवरमध्ये भारतही होणार सहभागी. महत्त्वाची ठिकाणं, स्मारकं, सार्वजनिक आणि खासगी संस्थांमध्ये एकाच वेळी संध्याकाळी दिवे होणार बंद. अठराव्या I P L स्पर्धेला आजपासून सुरुवात. कोलकाता नाईट रायडर्स आणि रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू यांच्यात कोलकात्याच्या ईडन गार्डन स्टेडियमवर होणार सलामीची लढत. आणि विश्वविजेते मुष्टियोद्धे जॉर्ज फोरमन यांचं काल ह्युस्टन इथे वयाच्या शहात्तराव्या वर्षी निधन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. तोपर्यंत नमस्कार.